तो hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही, स्वागत आहे परत आपल्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काय आज आपण चाललो होतं गाडीचं मॅकविलचं बँड काढायला, धनकवडीला चाललो होतं. म्हणलं जाऊ धनकवडीला चाललो आहे तर काय आपण तिथं शंकर महाराजाच्या पाया पण पडून येऊ. मग काय त्याच्या आधी म्हणलं चला पहिले नाश्ता करून घेऊ. नाश्ता केल्यानंतर मॅकविल घेतलं, मॅकविल ठेवलं, इथनं बदाम शेक घेतलं, पिलं. मग काय त्यानंतर म्हणलं आता चला जाऊया. मग काय त्यानंतर धनकवडीत आलो. मग पहिले ह्याच्याकडनं ट्यूब टायर काढून घेतलं गाडीचं. मग म्हणलं पहिलं मॅकविल काही वाल्याकडे देऊ बँड काढायला, मग आपण जाऊ शंकर महाराजाच्या इथं पाया पडाय. मग काय पहिले ह्याला दिलं, ह्याने काढलं. मग त्यानंतर आलो इथं, तेव्हा इथं बँड काढायला साई सर्व्हिसच्या इथं. मग इथं दिलं बँड काढा, म्हणलं आता चला जाऊ पाया पडाय शंकर महाराजाच्या मठमध्ये. मग काय आता बघा चाललं आपण शंकर महाराजाच्या मठाकडं. मग काय इथं बघा आलो आपण. मग पहिलं म्हणलं गाडी पार्क करायला जागा बघ पहिलं कुठं. मग काय बघायला लागलं गाडी पार्क करायला जागा, आम्हाला तर काही भेटेना जागा, इकडे तिकडे बघतोय. तर काय हेच आहे आपलं शंकर महाराजाचं मठ, तर तुम्ही बघू शकता. तर काय आपण थोडंसं पुढं आलं की आपल्याला जागा भेटलं गाडी लावायला तर ब्रिजच्या साईडला. तर हे बघा आपल्या ब्रिजचं इथं कसं ट्रॉफिक आहे, आम्ही रॉंग साईडने चाललो होतो हळूहळू. तर काय इथं गाडी पार्क केलं, म्हणलं चला आता जाऊ पाया बिया पडू आणि बघू पुढचं काय होतं ते. मग काय आता आलो, मग म्हणलं चला तुम्हाला दाखवतो सगळं मठ कसं आहे आणि कसं नाही. चला आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघू. जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडलं असेल तर एक लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट नक्की करा. तर चला बघा पूर्ण मठ शंकर महाराजाचं.